राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना नोटीस जारी केली आहे. पुढील सुनावणी 3 सप्टेंबरला होणार आहे. आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही प्रकरण एक दिवशी ऐकू, एकापाठोपाठ एक अशी सुनावणी घेऊ असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी ही दोन्ही प्रकरणं आपण एकत्र ऐकू असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे.
आज आपल्याला म्हणता येईल की 3 सप्टेंबरला हे मॅटर शिवसेनेचं आणि NCPचं त्याच दिवशी एका पाठोपाठ एक ऐकलं जाईल. आता तुमचा जो प्रश्न आहे की विधानसभेआधी याचा निकाल येईल का, शक्यता आहे की जर 3 सप्टेंबरला ह्या प्रकरणांचं हिअरिंग झालं तर त्याच्यावर निर्णय काहीतरी सप्टेंबर अखेरपर्यंत येऊ शकतो. आता कोर्ट हे लक्षात घेत नाही की विधानसभा निवडणूक कधी आहे वगैरे, पण दाट शक्यता आहे की काही ना काहीतरी निर्णय कोणाच्या तरी बाजूनी supreme court हे सप्टेंबर अखेरपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात देऊ शकतील.
दरम्यान जितेंद्र आव्हाड आणि सुनील तटकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूयात.
करण्याचं कारण एवढंच आहे की विधानसभेची निवडणूक लागणार आहे, येत्या 2-2.5-3 महिन्यात लागणार आहे, त्याच्यामुळे हा निकाल आधी आला पाहिजे, कारण का ह्याच्यात लोकशाहीची क्रूर हत्या झालेली आहे. तारीख काय दिली आहे? 3 सप्टेंबर. ह्याचा अर्थ 3 सप्टेंबरच्या आत त्यांना रिप्लाय द्यायचा आहे. आम्ही काय रिजॉइंडर फाईल करणार नाही आहे, आम्ही थेट आर्ग्युमेंटला उतरणार आहोत. याचा अर्थ 3 सप्टेंबरला सबमिट झाल्या झाल्या आर्ग्युमेंट सुरू होतील आणि मला वाटतं मुख्य न्यायाधीश his lordship Chandrachud साहेब यांना पण माहिती आहे की निवडणुका समोर आहे, त्याच्या आधी हे निर्णय द्यावे लागतील.
पुढची सुनावणी आता 2 सप्टेंबर रोजी ठेवण्यात आली, 3 सप्टेंबर, आणि त्याच्या अनुषंगाने दोन्ही यांना आपलं जे काय एक असं कोर्टाच्या परिभाषेत आपण म्हणतो की नोटीस is being issued, त्याप्रमाणे आम्हाला म्हणणं मांडण्याची संधी दिली. मला विश्वास आहे की कायदा, पक्षांतर्गत निअंतर्गत कायदा, निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेले वेळोवेळी नियम याच्या आधारित जे काय उत्तर या संदर्भातलं द्यायचं आहे ते ज्येष्ठ विधिज्ञांशी चर्चा करून वेळेतच आमच्याकडनं त्या ठिकाणी सादर केलं जाईल.